नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. 2004ची विधानसभा निवडणूक झाल्यानंतर लोकसभा आणि विधानसभेच्या मतदारसंघात बदल करण्याची त्याला असा विशिष्ट असा शब्द आहे, परिशीलन, ते झालं आणि त्यामुळं याच्यात धाराशिव म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यातील 5 जे पूर्वी विधानसभा मतदारसंघ होते ते आता 4च झाले. या ह्याच्यात भूम, परांडा, कुंतलगिरीपर्यंत पूर्वी भूम परांडा मतदारसंघाची होती, पण 2004 नंतर त्याची सीमा पार तेरखेडा आणि रत्नापूरपर्यंत आली. ते 2-4 गावं कळंब तालुक्यातली सोडली तर संपूर्ण कळंब तालुका आणि उस्मानाबाद म्हणजे धाराशिव तालुक्यातील जागजी म्हणजे पळसप, ढोकी, कसबे तडोळे, येडशी, आंबेजवळगे, वडगाव सिद्धेश्वर हे आणि तेरमधला अर्धा भाग अशा एकूण याचा उस्मानाबाद कळंब हा विधानसभा मतदारसंघ तयार झाला. 2004च्या विधानसभा निवडणुकीत उस्मानाबाद मतदारसंघात राज्याच्या राजकारणात 25 ते 30 वर्ष आपण आपल्याशिवाय कोणच नाही असा सर्व हे केलेले पद्मसिंह पाटील यांना अपक्ष उमेदवार असूनही पवनराजे उर्फ भूपालसिंह राजे निंबाळकर यांनी जो घाम फोडला त्यामुळं आता पुढं काय असा प्रश्न होता. 2004च्या निवडणुकीत डॉक्टर पद्मसिंह पाटील त्यांच्या नाव लौकिकाला शोभेल अशा मताधिक्याने निवडून आले नव्हते. त्यामुळं मग आता 2009च्या विधानसभा निवडणुकीत काय होईल अशी सर्वत्र चर्चा सुरू होती. 2009च्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील एक विधानसभा मतदारसंघ कमी झाला, एक सदस्य त्या सभागृहात जाण्याचं कमी झालं आणि मग उस्मानाबाद कळंब असा एक जोड मतदारसंघ तयार झाला. या मतदारसंघातून कोण निवडणूक लढवणार, नेमकं कोणाच्या पदरात यश पडणार याबद्दल चर्चा सुरू होत्या. आणि जेव्हा प्रत्यक्षात निवडणूक जाहीर झाली त्यावेळी भाजप शिवसेना भाजप युतीकडून पवनराजे निंबाळकर यांचे पुत्र ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांना शिवसेनेने उमेदवारी. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दोन वेळेस विधान परिषदेवर आमदार म्हणून निवड केलेल्या आणि दोन्ही वेळेस त्यांना राज्य मंत्रिपदात मंत्री म्हणून स्थान दिलेल्या राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांना उमेदवारी. धाराशिव आणि कळंबच्या पंचक्रोशीत पवनराजे हे मोठं नाव. अडल्या नडल्यांना मदत करणारा, कोणाची विरोधक असो किंवा आपला माणूस असो, कोणाचीही अडवणूक न करणाऱ्या अशा पवनराजेंचा पुत्र निवडणूक रिंगणात आहे याची सहानुभूती ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मिळाली. आणि या 2009च्या उस्मानाबाद कळंब मतदारसंघातून पहिले आमदार होण्याचा मान ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांना मिळाला. त्यांनी डॉक्टर पद्मसिंह बाजीराव पाटील यांचे पुत्र राणा जगजितसिंह पाटील यांना पराभूत केलं. आणि ही तशी एखादा उमेदवार पराभूत होतो, एखादा विजयी होतो अशी घटना नव्हती, तर ही संपूर्ण जिल्ह्याच्या राजकारणाला आणि महाराष्ट्रात पण सर्वांना त्याकडे नजर लावणारी अशी घटना होती. या निवडणुकीत अनेक जणांनी पवनराजेचे पण उपकार फेडण्यासाठी ओमप्रकाश राजेंना, काही जणांनी काय असो, आपल्याला भांडलेला असो, आपलं काम तसं पवनराजे कुणाचंच काम अडवत नव्हते, पण ज्यांच्या डोक्यात ते होते असं असो, पण त्यावेळी मतदान ओमप्रकाश राजे निंबाळकरांनाच करायचं, त्यानं त्यांनी मतदान केलं होतं आणि या निवडणुकीत ओमप्रकाश राजे निंबाळकर विजयी झाले. ही होती 2009ची विधानसभा निवडणूक. 2014ला परत विधानसभेची निवडणूक लागली आणि परत एकाच कुटुंबातील हे दोघे म्हणजे राणा जगजीत आणि ओमप्रकाश यांच्यात लढत झाली. पण यावेळी ओमप्रकाश राजे निंबाळकर हे माणसं ओळखण्यात जरा त्यावेळी कच्चे असतील आणि त्यांनी ज्यांना धाराशिव जिल्हा परिषद उपाध्यक्ष करण्यात सर्वतोपरी मदत केली, तेच भाजपचे उमेदवार म्हणून या निवडणुकीत उतरले आणि त्यांनी जवळपास 20,000 एवढी मतं घेतली आणि या निवडणुकीत राणा जगजीतसिंह पाटील हे उस्मानाबाद कळंब म्हणजे धाराशिव कळंब या मतदारसंघातून विजयी झाले आणि ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांचा पराभव झाला. आपण कुणाला मदत करतो ते त्या मदतीची काय परतफेड करतात ही अपेक्षा न ठेवता मदत करणारा नेता म्हणून पवनराजेंची ओळख होती. तशी ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी आपली ओळख तोपर्यंत निर्माण केली नव्हती आणि त्याचा फटका त्यांना बसला. असो, आज एवढंच. धन्यवाद.